मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मात्र वाल्मिक कराड यांचं नाव आल्यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे खूप निकटवर्तीय होते हे पूर्ण मात्र जगजाहीर होतंच. मात्र अशातच सध्या सोशल मीडियावर मात्र धनंजय मुंडे यांना अर्धांगवायू झाल्याची चर्चा मात्र होत आहे. धनंजय मुंडे यांना अर्धांगवायू झाल्यानंतर आता वाल्मिक कराडला देखील अर्धांगवायू होऊ शकतो असं आता सोशल मीडियावर वक्तव्य केलं जात आहे. मात्र मंत्री आबासाहेब पाटील यांनी माध्यमांशी बोलताना धनंजय मुंडे यांना अर्धांगवायू झाल्याचं वक्तव्य केलं होतं. दरम्यान बाबासाहेब पाटील यांनी यांचे हे वक्तव्य धनंजय मुंडे यांनी पूर्णपणे फेटाळून लावलं आहे. त्यांना अर्धांगवायू झा झालं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं असून याचबरोबर धनंजय मुंडे यांना बेलस पाल्सी आजार झाल्याचं त्यांनी यावेळी पूर्णपणे वक्तव्य केलं असून ते पुनरुपचार देखील केला आहे असं धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.